सगळ्यात अगोदर आपणा सर्वांना नमस्कार. जागर संविधानाचा या चालता बोलता कार्यक्रमामध्ये मी ॲडव्होकेट सुमित सावंत आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आम्ही आलो आहोत माळशिरसमध्ये आणि आता सध्या आम्ही माळशिरस बस स्थानकावरती आहोत. तर आमच्यासोबत इकडे दाखवा सर, आपण बस स्थानक पण दाखवा आणि काही पोलीस आणि होमगार्ड आहेत ते पण दाखवा, तुम्ही त्यांच्यापर्यंत चला. हां, आणि आम्ही आता सध्या बाबासाहेबांची जयंती चालू आहे, जयंतीचा महिना आहे. तर बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्याला 75 वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे अमृत महोत्सवी संविधानाचं वर्ष आहे. तर त्याच्यासाठी संविधानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आम्ही चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेतोय. तर त्याच्यामध्ये जर आम्ही संविधानावरती 3 प्रश्न विचारणार, जर आपण त्या प्रश्नांची बरोबर उत्तरे दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला देणार आहे सर. तर आपल्यापैकी जर कोणी इच्छुक असेल तर सर आम्ही आपल्या येस सर, आपलं नाव सर?
राहुल चव्हाण.
गाव सर?
माळशिरस.
तर हे आहेत राहुल चव्हाण सर, माळशिरसचे आहेत. सर आपण काय काम करता?
माझी केक शॉप आहे माळशिरसमध्ये.
अच्छा, तर आपण होमगार्ड म्हणून एक म्हणजे आपण देशसेवेतच आहात. ओके. तर सर आपल्यासाठी पहिला प्रश्न, आपण MPSC UPSC करताय ना, म्हणजे स्पर्धा परीक्षा तर देताय?
नाही, आता देत होतो. आता नाही.
म्हणजे देत होता, म्हणजे तुम्ही अभ्यासात आहात म्हणून तुम्हाला पहिला प्रश्न तसा विचारतो. आपल्या भारतीय विचार नाही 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 संविधानाशी रिलेटेड राहील.
लई पण म्हणजे हे झालं ते. हा.
आणि मला असं वाटतं, येस, मला असं वाटतं की या देशातला फक्त स्पर्धा परीक्षा करणारा विद्यार्थी म्हणूनच नाही, तर या देशामध्ये वावरणाऱ्या प्रत्येक नागरिकाला, ह्या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला आपले भारतीय संविधान माहीत असायलाच पाहिजे. आणि त्याचाच प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आम्ही माळशिरस वकील संघटनेचे हे वकील बांधव प्रयत्न करत आहोत. सर तुमच्यासाठी पहिला प्रश्न, भारतीय संविधान ज्यावेळेस अस्तित्वात आलं, भारतीय संविधान अस्तित्वात आलं त्यावेळेस या संविधानामध्ये एकूण किती आर्टिकल्स म्हणजे अनुच्छेद होते, किती भाग होते आणि किती अनुसूची होत्या?
भाग म्हणजे कलम होते 395, भाग काहीतरी 12 होते.
No.
एवढंच माहिती.
सर तुम्ही सांगण्याचा खूप छान प्रयत्न केला. तर त्याच्यामध्ये 395 कलमे होते हे बरोबर आहे, 22 भाग होते सर आणि 8 अनुसूची होत्या, 8 अनुसूची होत्या. Thank you sir. आपण आता सर 448 कलम झालेत, 25 भाग झालेत आणि 12 अनुसूची झालेत.
आता काहीतरी 12 झाले ना, 448 कलम आहे.
तर येस सर, येस सर.
हा, 12 आत्ता झाले.
तर thank you, आपण खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी झाला.
पहिले
Thank you sir.
आपल्या भारत देशामध्ये संविधान कधी लागू झालं?
काय अवघड आहे बाबा, 1950 साली.
बाबांनी ह्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बाबांनी बरोबर दिलेलं आहे. आता दुसरा प्रश्न मी विचारतोय बाबांना. दुसरा प्रश्न असा आहे, संविधान दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
एवढा अवघड आहे, अवघड आहे.
नमस्कार, मी माळशिरसच्या साप्ताहिक बाजारामध्ये उभा आहे आणि माझ्यासोबत चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी माळशिरसचे नागरिक आहेत. सर, आपलं नाव सांगा.
नामदेव कसबे.
नामदेव कसबे साहेब. सर, आपलं माळशिरसच गाव का?
हां, वाडी नंबर 2.
वाडी नंबर 2. सर, आपलं शिक्षण?
शिक्षण माळशिरस.
ओके. तर हे कसबे साहेब आहेत आणि कसबे साहेब, तुम्ही जर 3 प्रश्नांचे जर बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहे. याच्या एका बाजूला डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिक्रिया, तर दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचा असं नमूद केलेलं आहे. कसबे साहेब, तुमच्यासाठी पहिला आणि सोपा प्रश्न. या देशामध्ये भारतीय संविधान जे आपण म्हणतोय भारतीय संविधान, हे ज्यांनी लिहिलं त्याच्यासाठी एक मसुदा समिती तयार करण्यात आली, तर त्या मसुदा समितीचा अध्यक्ष कोण होता?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
No.
तुम्ही खूप छान असा प्रयत्न केला. तर त्या मसुदा समितीचं अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि जी घटना समिती होती त्या घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद असे होते. तर thank you, भेटूया. येस.
आज आम्ही माळशिरस या ठिकाणी आठवडी बाजारामध्ये आलेलो आहे. या आठवडी बाजारामध्ये मच्छी विक्री करणाऱ्या यांना आम्ही प्रश्न विचारतोय. आपलं नाव काय?
प्रसाद राजू दाहिंजे.
आपलं शिक्षण किती?
नववी. नववी.
प्रसाद दाहिंजे यांचं नाव आहे. त्यांचं शिक्षण 9वीपर्यंत झालेलं आहे. त्यांना मी पहिला प्रश्न विचारतोय चालता बोलता जागर संविधानाचा. याच्यामध्ये मी पहिला प्रश्न त्यांना विचारतो, संविधान दिवस ह्या देशामध्ये कधीपासून चालू केला आहे?
26 नोव्हेंबर.
Oh, come on.
Saurabh Navnath Sarvade, Sadashivnagar.
तर हे सौरभ सरवदे आहेत सदाशिवनगरमधून. तर आपण आधी किती वर्ष झालं आपण या व्यवसायात?
4 वर्ष झालं. दहावी.
सरवदे साहेब, तुमच्यासाठी ह्या चालता बोलता जागर संविधानातल्या चांदीच्या नाण्यासाठीचा पहिला प्रश्न. बाबासाहेब आंबेडकर माहित आहेत? बाबासाहेब आंबेडकरांचं प्राथमिक शिक्षण, प्राथमिक हा आपण चौथीपर्यंत म्हणूया, हे प्राथमिक शिक्षण महाराष्ट्रातल्या कोणत्या शाळेत झालं?
बाबासाहेबांचा जन्म महू गावात झाला, शिक्षण महाराष्ट्रात झालं, महू मध्य प्रदेशला आहे. ऑप्शन नाही, ऑप्शन नाही. आपला उद्देशच आहे की बाबासाहेबांबद्दल लोकांना माहिती व्हावं. चला तर thank you. तर या माळशिरसच्या आठवडी बाजारामध्ये चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये आपण याला काय मासळी विक्रेता म्हणायचं ना आपल्याला, तर हा सुकट बोंबील आणि मासळी विक्रेता यांच्याजवळ आलेलो आहोत. सचिन सावंत असं या मासळी विक्रेत्याचं नाव आहे, बरोबर ना सचिन?
बरोबर आहे.
तर 3 प्रश्नांची उत्तरं जर सचिननं बरोबर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही आमच्या वकील संघटनेच्या वतीनं देणार आहोत. सचिनसाठी पहिला प्रश्न, फक्त 3 प्रश्नांची बरोबर उत्तरे आणि हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्राथमिक शिक्षण कोणत्या शाळेत झालं?
लंडनला झालं.
तर सचिनने चांगला प्रयत्न केलेला आहे, परंतु बाबासाहेबांचं शिक्षण हे महाराष्ट्रात झालेलं होतं, तर लंडन हे उत्तर थोडंसं चुकलेलं आहे. Thank you Sachin. नमस्कार. तर चालता बोलता जागीर संविधानाच्या या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्यासोबत नानी, तुमचं नाव सांगा.
सुनीता नजर जाईन.
सुनीता नजीर दाहिंजे या आपल्यासोबत आहेत आणि ह्या भाजी विक्रेता म्हणून या ठिकाणी काम करत आहेत. तर आपलं शिक्षण काय झालंय?
नाही, काय काय नाही.
तर काही झालेलं नाही. तर नानींसाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कुठे झाला?
महोळ गावात ना, महोळ गाव.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर नानीनं बरोबर दिलेलं आहे. जर आणखीन 2 प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं नानी तुम्हाला आम्ही भेट देणार आहोत. नानीसाठी दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांचं प्राथमिक शिक्षण म्हणजे चौथीपर्यंतची शाळा महाराष्ट्रातल्या कोणत्या गावात झाली?
अरे थांबा.
काय विचार करू, सोपा प्रश्न विचारला.
काय काय डबल अजून का नाही? डबल डबल नाही का?
तर नानीने सांगण्यात, काका आपलं नाव सांगा,
नामदेव धोंडीबा मिसाळ,
गाव सांगा आपलं.
मुक्काम पोस्ट माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तुम्ही प्रॉपर माळशिरस गावचे. तर हे माळशिरस गावचे मिसाळ काका आपल्या सोबत आहेत. या चालता बोलता जागर संविधानाच्या कार्यक्रमातील पहिला प्रश्न तुमच्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठे झाला, कुठल्या गावात झाला?
ऐकलं असेल, बघितलं असेल, तुम्ही मालिकेमध्ये पण बघितलं असेल.
बघितलं असेल पण काय आठवत नाही.
बघा, थोडं आठवून बघा. हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला देणार.
होय की.
काय आठवतंय का?
नाही आठवत.
या माळशिरस शहरामध्ये माळशिरस वकील बांधवांच्या वतीनं सुरू असलेल्या जागर संविधानाचा उपक्रमांतर्गत चालता बोलता या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आपलं नाव सांगा सर.
हैदर अली बशीर मुलानी.
हे मुलानी साहेब आहेत आणि माळशिरसचे रहिवासी आहेत. मुलानी साहेब, जर आपण 3 प्रश्नांची बरोबर उत्तरं दिली तर आमच्या टीमच्या वतीने हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, भारताचं जे संविधान आहे, या भारताचं जे संविधान आहे, ह्या संविधानाची जी प्रास्ताविका आहे, आम्ही भारताचे लोक आपण शाळेमध्ये सगळे म्हणत असतो, ही प्रास्ताविका कुणी लिहिली सर?
बाबासाहेब आंबेडकर. काय बाबासाहेब आंबेडकरनी जी लिहिलं आहे तीच व्हायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवायला पाहिजे.
धन्यवाद सर. परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये जे आम्ही भारताचे लोक ही जी प्रास्ताविका आहे, उद्देशिका आहे, ही पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिलेली आहे.
Yes. Sorry.
<laughs> तर काय हरकत नाही सर, आपण खूप छान असा प्रयत्न केला आणि या कार्यक्रमात सहभागी झाला.